काही वालचंदनगरचे आहेत.
आम्ही गरम काय आम्हाला दवाखान्यात एक वडापाव गरम झालं पाणी आम्ही कुठून ठेवले. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही. आणि हजेरी किती
ती माणूस घ्या तुम्ही लागा, ती माणूस त्यांना
पण आता किती वाजले?
कुणी बोलवलं होतं तुम्हाला? कुणी बोलवलं होतं?
नाव काय ज्याने बोलावलं होतं त्याचं नाव काय?
काय नाव इथं समोर त्याचं नाव लक्षात येणार.
साठी घेऊन आलेले आहेत, बऱ्याचशा गाड्या घेऊन आलेल्या आहेत. इथं एक आजी आहे, आजी रडत आहे, त्या सकाळपासून जेवलेल्या नाही. इथं हजारो महिला आहेत, त्या सकाळपासून जेवलेल्या नाही. त्यांना घेऊन येणारा हा माणूस आहे इंदापूरमध्ये दर्गामध्ये चौकामध्ये. आता हो माणूस बोलायला सुद्धा तयार नाही.
ए सिद्धी मागे मोबाईल.
त्या माणसाला कुणी इथं आणलंय, या महिलांना कुणी घेऊन यायला लावलं? हा माणूस एकही शब्द बोलत नाही. हा इंदापूरमध्ये इतका संताप येणारजनक असा प्रकार घडत आहे, तरीही हा माणूस गप्प बसलेला आहे. तुम्हाला कुणी आणायला लावलं या महिलांना? बोला, काय तर उत्तर द्या.
आजीचे जीवास बरं वाईट झालं, त्याला जबाबदार कोण आहे?
काय प्रकार आहे इथं?
काय प्रकार आहे?
महिला तुमच्या नावानं बॉम्ब मारत आहेत, काय प्रकार आहे नेमका? त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना हजेरी चारशे रुपये हजेरी देतो, काय चारशे पाचशे रुपये हजेरी देतो म्हणून घेऊन आलेला आहे. हा प्रकार काय बरोबर आहे का? कुणाच्या सांगण्यावर तुम्ही हे काम करत आहात? बोला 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 बोला.
काय नाही, सकाळपासून असं सोंग चालू आहे, फक्त दहा मिनिटात देतो, पंधरा मिनिटात देतो.
हे खरं आहे का? पण हे हे जे तुमच्यावर ब्लेम करतात ते खरं आहे का? ते
तुमच्यावरती त्यांना आरोप केलेला खरा आहे का?
ते पैसे देतो म्हणले होते असं तुम्ही म्हणाले त्यांना, ते खरं आहे का? ह्या महिलांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर नाही दिलं तर ते स्टेजवर जाणार आहे तिकडं.
ड्रायव्हर का
ड्रायव्हर आहे का?
त्या बाया ज्यासाठी पैसे आणाय गेल्या पुन्हा रडले मी इथंच. कुठे गेल्यात मला माहित नाही. घरनं फोन यायला लागला. घरनं फोन यायला लागला. इथं या बीपी वाढायला लागलाय. घरनं फोन येतात आमच्या, माहिती का तुम्हाला?
काय झालं नेमकं? काय राड?
काय विषय झाला, यांनी प्रचार म्हणून आणलंय आम्हाला इथं सकाळपासून.
बर,
गाड्या भाड्याने बारा केल्यात, काय गाड्या बारा भाड्याने केल्यात आणि आता चाळीस बाया सकाळ आठ वाजल्यापासून थोडं सुद्धा खाल्लं नाही, पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं.
हा,
आणि आता पैसे मागितल्यावर म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आहे.
कुणी कुणी आणले तुम्हाला?
आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे, घड्याळाच्या माणसाने आणलं, घड्याळ घड्याळाच्या माणसाने.
कोण? नाव नाव काय त्याचं?
काय त्याचं नाव आहे, कुठे गेला रे?
माणसाचं नाव काय?
बघा तिकडे, बघा तिकडे. पैसे ठरले होते एका जणाला सातशे रुपये आणि एका गाडीला एका गाडीला साडेतीन हजार रुपये.
एक हजार दिवसाचे का? एका गाडी साडेतीन हजार.
हा, ते बी फक्त दोन वाजेपर्यंत. आता त्यांनी आम्हाला आठ वाजेपर्यंत थकवलंय. आता नऊ वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत ती. राष्ट्रवादी काँग्रेस गड्या.
कुठल्या गावचे तुम्ही?
आम्ही निमगाव केतकी, सगळ्या बाया निमगाव केतकीच्या आहेत. खेड्याच्या काय आहेत, काही वालचंदनगरच्या आहेत.
आम्ही करत आहे. आम्हाला टाका टाका एक वडापाव गरमदार पाणी आम्ही कुठून ठेवले. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही. आणि आज किती न- किती म्हणले ते? हा
ती माणूस घ्या तुम्ही नका, ती माणूस ती माणूस घ्या ती गाड्या.
चालते, पण आता किती वाजले आता?
कोणी बोलवलं होतं तुम्हाला? कोणी बोलवलं होतं?
नाव काय? ज्याने बोलावलं होतं त्याचं नाव काय?
काय नाव इथं समोर त्याचं नाव लक्षात आहे. आहेत काही वालचंदनगरचे आहेत.
आम्ही करत आहे. आम्हाला टाका टाका एक वडापाव गरमदार पाणी आम्ही कुठून ठेवले. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही.
कोणी बोलवलं होतं तुम्हाला? बोलवलं होतं.
नाव काय? ज्याने बोलावलं होतं त्याचं नाव काय?
काय नाव इथं समोर त्याचं नाव लक्षात येईना.
साठी घेऊन आलेले आहेत, बऱ्याचशा गाड्या घेऊन आलेल्या आहेत। इथं एक आजी आहे, आजी रडत आहे, ते सकाळपासून जेवलेलं नाही। इथं हजारो महिला आहेत, त्या सकाळपासून जेवलेल्या नाही। त्यांना घेऊन येणारा हा माणूस आहे इंदापूरमध्ये दर्गामध्ये चौकामध्ये। आता हो माणूस बोलायला सुद्धा तयार नाही।
ए सिद्धी माटी मोबाईल.
त्या माणसाला कुणी इथं आणलंय, या महिलांना कुणी घेऊन यायला लावलं? हा माणूस एकही शब्द बोलत नाही। हा इंदापूरमध्ये इतका संताप येणारजनक असा प्रकार घडत आहे, तरीही हा माणूस गप्प बसलेला आहे। तुम्हाला कुणी आणायला लावलं या महिलांना? बोला, काय तर उत्तर द्या।
आजीचे दिवस बरं वाईट झाले, त्याला जबाबदार कोण आहे?
काय प्रकार आहे इथं?
काय प्रकार आहे?
महिला तुमच्या नावानं बोंब मारत आहेत, काय प्रकार आहे नेमका? त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना हजेरी चारशे रुपये हजेरी देतो, काय चारशे पाचशे रुपये हजेरी देतो म्हणून घेऊन आलेला आहे। हा प्रकार काय बरोबर आहे का? कुणाच्या सांगण्यावर तुम्ही हे काम करत आहात? बोला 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 बोला।
काय नाही, सकाळपासून असं सोंग चालू आहे. फक्त दहा मिनिटात देतो, पंधरा मिनिटात देतो.
हे खरं आहे का? पण हे हे जे तुमच्यावर ब्लेम करतात ते खरं आहे का? ते
तुमच्यावरती त्यांना आरोप केलेला खरा आहे का?
ते पैसे देतो म्हणले होते असं तुम्ही म्हणाले त्यांना, ते खरं आहे का? ह्या महिलांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर नाही दिलं तर ते स्टेजवर जाणार आहे तिकडे.
आपण कोण आहे? गाडी ड्रायव्हर
ड्रायव्हर का?
ड्रायव्हर आहे का?
त्या बाया ज्यासाठी पैसा नाही गेल्या पुढं रटून मी घेतात कुठे गेल्यात मला माहित नाही. घरनं फोन यायला लागले, घरनं फोन यायला लागले.
सगळे सगळे छान नाही.
इथं या बीपी वाढायला लागलाय, घरनं फोन येतात आमच्या, माहिती का तुम्हाला?
काय झालं नेमकं? काय राड?
काय विषय झाला, यांनी प्र- प्रचार म्हणून आणलंय आम्हाला इथं सकाळपासून.
बर.
गाड्या भाड्याने बारा केल्यात, काय गाड्या बारा भाड्याने केल्यात आणि आता चाळीस बाया सकाळ आठ वाजल्यापासून थोडं सुद्धा खाल्लं नाही, पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं.
हा,
आणि आता पैसे मागितल्यावर म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आहे.
कुणी कुणी आणले तुम्हाला?
आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे? घड्याळाच्या माणसाने आणलं, घड्याळ घड्याळाच्या माणसाने.
कोण? नाव नाव काय त्याचं?
काय त्याचं नाव आहे? कुठे गेला रे?
माणसाचं नाव काय?
बाबा तिकडे, बाबा तिकडे. पैसे ठरले होते एका जणाला सातशे रुपये आणि एका गाडीला एका गाडीला साडेतीन हजार रुपये.
एक हजार दिवसाचे का? एका गाडीत साडेतीन हजार.
हा, ते बी फक्त दोन वाजेपर्यंत. आता त्यांनी आम्हाला आठ वाजेपर्यंत सतावले, आता नऊ वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत ती.
कुठ कुठल्या गावचे तुम्ही?
राष्ट्रवादी काँग्रेस गड्या. आम्ही निमगाव केतकीचे, सगळ्या बाया निमगाव केतकीचे आहेत. खेड्याच्या काय आहेत, काही वालचंदनगरच्या आहेत.
आम्ही गरम आहे. आम्हाला दाखवा एक वडापाव गरमदार पाणी आम्ही कुठून ठेवले. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही. आणि आज किती न- किती म्हणले ती? हा.
ती माणूस घ्या तुम्ही, ती माणूस ती माणूस घ्या ती गाड्या.
चालले, पण आता किती वाजले आता तुम्ही हा?
कोणी बोलवलं होतं तुम्हाला? कोणी बोलवलं होतं?
कुठे गेला होता? होता की दादा बोलत होता.
नाव काय? ज्याने बोलावलं होतं त्याचं नाव काय?
ती काय नाव इथं समोर त्याचं नावच लक्षात येईना.